नमस्कार, Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्राच्या पारंपरिक रेसिपी आपण याआधीसुद्धा पाहिलेल्या आहे आणि फणस म्हणाल तर फणसाचे गरेसुद्धा आपल्याला खायला आवडतात, पण कोकण स्पेशल कोवळ्या फणसाची भाजी आज आपण बनवणार आहोत. अगदी एकदा बनवली की पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी आणि चवीला जबरदस्त अशी ही कोवळ्या फणसाची भाजी कशी बनवायची ते आपण पाहूयात. तर पाहू शकता, तर हे कोवळे फणस आहे आणि हे बा मार्केटमधून मी आणल्यामुळे काय की त्यांनी व्यवस्थित मला कट करून दिलेलं आहे आणि मी स्वच्छ असे हे दोन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. जर घरी फणस कापायचे झालं तर हाताला तेल लावावं लागतं, कारण त्याला चीक निघतो फणसाला, कारण ते कोवळं असलं तर त्याला चीक निघतोच, त्यामुळे हाताला तेल लावून मग कापा. पण मी मार्केटमधून कापून आणल्यामुळे मला कापायचं झंझट राहिलेलं नव्हतं. तर चला, मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता फणसाची भाजी करण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे की कुकरमध्ये मी याला शिजवून घेणार आहे. तर आता याच्यामध्ये मी ना शिजण्यासाठी एक दीड ग्लास पाणी टाकलं, थोडंसं हळद टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि ते हे मिक्स करून घेऊया. आणि कुकरला काय करायचं की दोन शिट्ट्या घ्यायच्या आणि मग याची आपल्याला भाजी बनवायची आहे किंवा पातेल्यातसुद्धा तुम्ही हे शिजवू शकता. तर चला, दोन शिट्ट्या झाल्या आणि मी ना कुकरमध्ये फणस आहे ते शिजवून घेतले आणि ते व्यवस्थित शिजलेलं आहे. जास्त शिट्ट्या नाही घ्यायच्या, दोन्ही शिट्ट्यामध्ये ते व्यवस्थित शिजतं, कारण जास्त शिजवल्यावर पण त्याचं एकदम गाळ होईल. त्यामुळे तर पाहू शकता, एक मोठ्या आकाराचा कांदा मी चिरून घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला आहे, लसूण घेतलेला आहे थोडासा सोललेला. आणि इकडे पाहू हे साहित्य पण आपल्याला लागणार आहे. तर थोडंसं फोडणीसाठी कोथिंबीर घेतलेली आहे, आलं आहे, मिऱ्या, लवंगा, तमालपत्र आणि थोडंसं कढीपत्ता. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे की वाटण करून घेऊया फणसाच्या भाजीसाठी. तर एक लसूण कांडी मी सोलून घेतलेली आहे आणि तीन ते चार आल्याचे काप आणि हा टोमॅटो जो आहे तो स्वच्छ धुवून घेते आणि आलं, लसूण आणि टोमॅटोची आपल्याला प्युरी करायची आहे. तर पाणी न टाकता याची प्युरी करून घेऊया. तर पाहू शकता बघा, छान असं बारीक ते हे वाटण करून घेतलेलं आहे. तर चला पाहू शकता की आज आपण जे फणस होतो, ही भाजी जी आहे ना ती कोवळ्या फणसाची करतात, पिकलेल्या फणसाची नाही. तर कोवळ्या फणसाचीच भाजी खायला छान लागते. तर चला आता भाजी बनवून घेऊया. साधारण मी एक चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की चार ते पाच मी मिऱ्या घेतलेल्या आहे आणि चार ते पाच हे आहेत लवंगा आणि हे घेतले आहेत तमालपत्र. आता आपल्याला ही फोडणी होऊन द्यायची आहे. त्याच्यामध्ये टाकूया एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी. तर फोडणी पा छान झाली की थोडासा कढीपत्ता टाकूया. हे परतून घेऊ अगोदर व्यवस्थित आणि मग याच्यामध्ये टाकायचं आहे एक मोठ्या आकाराचा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे तो टाकूया आणि कांदा व्यवस्थित छान आता परतून घेऊया. आणि ही भाजी पहा की कोवळ्या फणसाची भाजी मी फर्स्ट टाईमच बनवली होती. वाटलं की कशी लागेल काय, पण एकदम छान लागली. कारण कोकणामध्ये ही प्रचंड प्रमाणात बनवली जाते, पण आपल्याकडे पुणे जिल्ह्यात एवढी खा बनवली जात नाही. म्हटलं चला एकदा बनवून पाहूया, पण खरंच खूप सुंदर लागली. म्हटलं रेसिपीसुद्धा शेअर करूया. कांदा छान परतून झाला की आलं, लसूण आणि टोमॅटोची जी प्युरी केलेली आहे ती आता आपण टाकून आता हे सुद्धा आपल्याला एक दोन मिनटं परतून घ्यायचे छानपैकी. अगदी तेल सुटेपर्यंत छान हे परतून घेऊया.
आता याच्यावरती आपण काय करणार आहे की ती व्यवस्थित परतण्यासाठी झाकण ठेवूया आणि गॅस स्लो करून ठेवूया. तर चला झाकण ठेवलं, आता गॅस स्लो करूया. तर चला झाकण काढून पाहूया. आता बघा मस्त तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं आहे, कारण कांदा पण व्यवस्थित चांगला परतून घेतला की भाजी खाताना तसंच लागत नाही, त्यामुळे कांदासुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा आणि मस्त. तर चला आता ही घेतलेली आहे मिरची पावडर एक अडीच चमचे, थोडीशी तिखट भाजी बनवणार आहे म्हणून, आणि थोडीशी मी हळद पावडर घेतलेली आहे कारण आधी फणस उकळण्यासाठी आपण टाकली होती म्हणून. आणि ही घेतलेली आहे मी धना पावडर एक चमचा, अगदी रेग्युलर मसाले टाकणार आहे, जास्त मसाले अजिबात आपण टाकणार नाही आहे. आणि थोडीशी कोथिंबीर, कारण या आधी आपण फोडणीमध्ये लवंग मिरी आणि तमालपत्र टाकलं त्यामुळे जास्त मसाले टाकायची गरज नाही. ते छान आता मसाले परतून घेऊया अगोदर आणि मग आपण एक सिक्रेट पदार्थ टाकणार ज्याने आपली भाजी चव अजून दुप्पट तिप्पट होईल. हे घेतलेले आहे मी दोन चमचे बेसन पीठ, यामुळे काय होतं की भाजी चवही छान येते आणि थोडीशी ग्रेव्हीदारसुद्धा भाजी होते, त्यामुळे इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे अगोदर आता काय करायचं आहे की एक दोन मिनटं छान असं परतून घेऊया, व्यवस्थित ते भाजलं जातं आणि भाजीची चवही छान लागते त्यामुळे. हे बघा आता कोकणामध्ये जर ही भाजी जेव्हा बनवली जाते ना तेव्हा तिथे ओल्या नारळाचा सुद्धा वापर केला जातो, तर आपण ओल्या नारळ इथे वापरणार नाही, अगदी साध्या पद्धतीने आपण ही भाजी बनवणार आहोत. आता हे उकडून घेतलेले फणस जे आहे कोवळं ते आता आपण टाकून घेऊया आणि त्याच्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. आणि आता आपल्याला फक्त हे काय करायचं आहे की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे भाजी खाण्यासाठी तयार. म्हणजे अगदी झटपट होणारी भाजी आहे, पण अगदी नॉनव्हेजच्या तोडीस ही भाजी आहे, नॉनव्हेज हे फिके पडेल अशी ही मस्त चमचमीत कोवळ्या फणसाची भाजी आहे. तर चला हे मिक्स करून घेऊया आणि थोडंसं आपण काय करायचं आहे, साधारण थोडंसं किंचित पाणी टाकायचं, एक अर्धा कप किंवा म्हणजे पेला म्हणा, कारण जास्त टाकायचं नाही, थोडीशी फक्त ओलसर ही आपल्याला भाजी बनवायची आहे, एकदम सुकी पण नाही बनवायची आणि पातळही नाही बनवायची, परंतु एकदम सुकीसुद्धा भाजी बनवली जाते आणि पातळ रसेदारसुद्धा या कोवळ्या फणसाची भाजी बनवली जाते. पण आपल्याला थोडीशी फक्त ओलसर बनवायची होती म्हणून थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आणि बघा आता फक्त ना स्लो गॅसवरती एक दोन मिनटं अशी आपण फक्त मिक्स करून घेऊया, म्हणजे भाजी काय ही खाण्यासाठी तयार होईल. तर पाहू शकता एकदम छान आता ही भाजी झालेली आहे. आणि ऑलरेडी आपण काय की फणस शिजवून घेतले त्यामुळे पटकन होते, जास्त वेळ लागत नाही काही नाही. तर पाहू शकता बघा मस्त अशी ही कोवळ्या फणसाची भाजी. आता ही थोडीशी मी ओलसरच ठेवलेली आहे कारण खाताना घास बसत नाही काही नाही आणि खायलाही छान लागते. आता ही भाजी जी आहे ना बघा मस्त अशी झालेली आहे. कोणी कोणी ही कोवळ्या फणसाची भाजी खाल्लेली आहे कमेंट करून नक्की सांगा. मी तर फर्स्ट टाईम खाते, पण खरंच सांगते की इतकी सुंदर ही भाजी झाली होती की जबरदस्त, अगदी एकदा खाल्ली की पुन्हा पुन्हा खावीशी वाटेल. तर पाहू शकता मस्त अशी कोकण स्पेशल कोवळ्या फणसाची चमचमीत आणि खरंच चवीला जबरदस्त अशी ही भाजी झालेली आहे. आणि पहा किती सुंदर दिसते आणि चव हे तेवढीच जबरदस्त आहे. बघा मस्त अशी चमचमीत ही कोवळ्या फणसाची भाजी झालेली आहे. तर हे बघा, पाहू शकता किती सुंदर दिसते. तर चला, तुम्हीसुद्धा कधी खाल्ली नसेल तर एकदा ह्या पद्धतीने बनवून पहा. एकदा बनवली की तुम्हीसुद्धा पुन्हा पुन्हा ही भाजी बनवली, इतकी छान लागते. आणि त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा असेल तर नक्की ही कोवळ्या फणसाची भाजी बनवून पहा. आणि तुम्हाला ही भाजी आवडते का कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा कशी झालेली आहे. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.